श्रेष्ठ वार प्रसाद घेताच स्वामीचा नाश होय षडरिपुचा. नितुपना रे सुख अक्षय सुख ब्रह्मानंद होय गगनी आनंद माये. प्रसाद घेताच स्वामीचा नाश होय षडरिपुचा. लक्ष्मण म्हणे घ्याव जन्म मृत्यू चुकवाव प्रसाद घेताच स्वामीचा नाश होय षडरिपुचा. त्रैलोक्य संपदाध्यक्ष सवल्लेखन विद्ये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. अमृतार्थं प्रपन्नानां या सुविद्या प्रदायिनी अर्णेशमहं वंदे तामीशां मनोरमां. हर शंभो महादेव विरूपाक्ष त्रिलोचना दया सिंधो दीनबंधो रक्ष रक्ष महेश्वरा. पंचानन पंचाक्षरमनुभवान् पंचसूत्रकृत वंदे पंचाचार्य. पंचाचार्य करू प्रथम नमन. श्री गुरुभ्यो नमः. जय जय आदि सदाशिवा परब्रह्मा अद्वयानंद वैभवा नमो तुझ देवादिदेवा परमेश्वरा जगद्गुरु. आदे नमो श्री गुरुराया सद्गुरु शिवलिंग शिवाचार्या नमन माझे तुभचिया पाया मती द्यावी निरूपणी. शिवा या पवित्र अशा शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊलीच्या दरबारात गुरु आणि शिष्याचा संकल्प सोहळ्या पूर्तीच्या निमित्ताने हा आरंभ असलेला जपयज्ञ अखंड शिवनाम सप्ताह ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा त्याची सांगता आणि सांगता झाली. आता काय उरलं? जे उरतं ते लय महत्वाचं आहे. लोकांचं उरतंय त्याच्याकडे लय ध्यान आहे. आता काय उरलं? काय काय उरलंय? आता काय उरलंय? प्रसाद उरलाय, प्रसाद. काय उरलाय? प्रसाद उरलाय, प्रसाद. आणि तो आता मिळवायचा आहे. हा संप्रदायाचा फळ आहे, फळ. हे फळावरच कीर्तन आहे आणि तुम्ही सगळे गायक वादक टाळकरी फळावरचे आहात, फळकरी आहात, म्हणून चिल्लर गोष्टीकडे लक्ष देऊ नका. मी कुणाचंच नाव घेणार नाही, कारण मी नावापुरतं तुम्हाला शिल्लक ठेवलं नाही. तुमचा जो तुमच्या संबंधीचा जो आदर आदर आहे तो कृतीच्या रूपात व्यक्त केलेला आहे, म्हणून आता नावात काही बोलू नका. म्हणून सगळ्यांचं अंतर्मनाने स्मरण करतो. सगळ्यात जास्त अनंत अनंत उपकार माझ्यावर कोणाचे असतील तर अन्नदात्यांचे आणि अल्पोपहारदात्यांचे आहेत. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आशुतोष भगवान शिवप्रभू उदार आहे, दयाळू आहे, कृपाळू आहे आणि मन्मथ माऊली तर चिंतामणी आहे. त्या अन्नदात्यांना, अर्थदात्यांना, अल्पोपहारदात्यांना उदार अंतःकरणाने देणार आहे, त्याचं वर्णन मी शब्दात करू शकत नाही. लाल मी जास्त वेळ बोलणार नाही. भाऊ म्हणले दहा वाजेपर्यंत, पण सव्वा दहा वाजले. आता दहा वाजायला अकरा घंटे वेळ आहे. किती घंटे वेळ? दहा वाजाय म्हणजे आता काही चिंताच नाही. चल द्या, अकराचा टाइम आहे. कितीचा? अकराचा टाइम. सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. मधलीही चाल होईल, शेवटच्याही दोन चाली होतील. हा, आणि एक दहा मिनिटं लांबलं तरी मी कीर्तन कमी करेल, मात्र माझ्या गायक लोकांना न्याय देईन. शिवा आपला कार्यक्रम संपला. सगळ्यांनी भाऊ विचारला मला, आता मला कीर्तन करायला नाही येत, पण मी अभंगाच्या बाबतीत महत्वाच्या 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 गोष्टी सांगून जाणार आहे. फक्त तुम्हाला एकदा विचारायचं, पुन्हा सप्ताह करायचा आहे का? वर हात करा. तुम्हाला करायचं आहे पण मला करायचं नाही. तुम्हाला करायचं आहे पण मला करायचं नाही. कधी करायचा? हा सप्ताह जो झाला ना, माऊलीचा संकल्प होता सात कोटी जपाचा, सात पट केला, एकोणपन्नास कोटी जप झाला तेव्हा सप्ताह झाला. पुढे तुम्हाला सप्ताह करायचा असेल तर शंभर कोटी जप होईल त्या दिवशी सप्ताह होईल. पुढचा सप्ताह कधी होईल? शंभर कोटी. आता तुम्हाला कंबर बांधावी लागते, यायचं काही खरं नाही, माझा याच्यावर विश्वासच नाही. कारण हे कसे आहेत, हे कसे आहेत, यांची ऊर्जा तुम्ही आहात, हे शिव आहेत, पण यांची शक्ती तुम्ही आहात. काय तुमच्यातली शक्ती यांच्यात संचारल्याशिवाय यांचा हातच उचलत नाही. गुरुजीने खूप मोकळं करून सांगितलं, मोकळं, तेवढा काय माझा अभ्यास नाही बरं का, लय मोकळं करून सांगितलं. गुरुजीनं जे अभंग मोकळा करून सांगितलं, मी तुम्हाला मोकळं करणार आहे आता. शिवहान पुन्हा आता घरी गेल्यावर निवांत बसायचं नाही. जपाचा ग्रुप आहे, कोणाला ऍड व्हायचं त्यांनी व्हा. आणि दर सोमवारी किती जप झाला ते ग्रुपवर टाका, मी लिहून ठेवतो. ज्यांचा सगळ्यात जप जास्त होईल, दोन व्यक्ती अशा आहेत की ज्यांनी एक एक कोटी जप केला, मी तीन वेळा त्यांचा उल्लेख केला. का? लय महत्वाची जबाबदारी त्यांनी पार पाडली. दोन व्यक्ती एक अशा आहेत आहेत त्यांनी एक एक कोटी जप केला. त्यात आमचे मुरली अण्णा मरकुंदे जांभरुणकर व आमच्या डोणगावच्या धुरपतबाई पाटील एक एक कोटी जप केला. टाळ्या वाजवायचं त्याच्यासाठी. आपलं काय जमाता गाडी शरबर जेवारी हम दो हमारे दो जिंदाबाद. आमचं काय? ये संसारे खलु संसारे, रोज म्हणता शिवदास म्हणे असार संसार.